नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. सतरा एप्रिल दोन हजार चोवीसला श्रीरामनवमी आहे. श्रीरामनवमीविषयी रामायणाचे जे गूढ आहे ते आपण जाणून घेऊया. जाणून घेऊया रामनवमी आणि जाणून घेऊया रामायणाचे गूढ ज्ञान. राम शब्दाचा अर्थच काय आहे पाहूया. रामचा अर्थ आहे स्वयंप्रकाश, अंतप्रकाश, स्वतःच्या आतील प्रकाश. रवीचा अर्थ देखील तोच आहे. राम म्हणजे प्रकाश, वी म्हणजे विशेष. याचा अर्थ आहे आपल्या आतील शाश्वत प्रकाश, म्हणजे आपल्या आत्म्याचा प्रकाश म्हणजे राम. रामनवमी आपल्यातील दिव्य आत्मप्रकाश प्रकटीप्रित्यर्थ साजरी केली जाते. भगवान रामाचा जन्म राजा दशरथ आणि राणी कौशल्याच्या पोटी झाला होता. कौशल्या म्हणजे कौशल्य आणि दशरथचा अर्थ ज्याच्याकडे दहा रथ आहेत, आपल्या शरीराला दहा अंग आहेत, पाच ज्ञानेंद्रिये आणि दोन हात, दोन हात दोन पाय, जननेंद्रिये आणि तोंड अशी पंचकर्मेंद्रिय. सुमित्रा म्हणजे जी सदैव सर्वांसोबत मैत्रीभाव ठेवते. कैकेयी म्हणजे जी सदैव सर्वांना निस्वार्थपणे देत राहते. अशा तऱ्हेने राजा दशरथ आपल्या तिन्ही या राण्या एका ऋषीकडे गेल्या. त्या ऋषीने त्यांना दिलेल्या प्रसादामुळे आणि देवाच्या कृपेने भगवान रामांचा जन्म झाला. राम म्हणजे अंतप्रकाश, लक्ष्मण भगवान रामाचा लहान भाऊ म्हणजे सजगता, शत्रुघ्न म्हणजे अजात शत्रू आणि ज्याला कसलाही विरोध नाही, भरत म्हणजे योग्य प्रतिभावान. अयोध्या येथे भगवान रामाचा जन्म झाला म्हणजे असे स्थळ जे केव्हाही नष्ट होऊ शकणार नाही. या कथेचा मतितार्थ हा आहे, अयोध्या म्हणजे आपला देह, कार्यरत पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्म कर्मेंद्रिय यांचा राजा आहे. कौशल्याची राणी आहे. आपली इंद्रिय बहिर्मुख असतात, कौशल्यपूर्वक त्यांना अंतर्मुख करावे लागते आणि जेव्हा दैवी स्वयंप्रकाश म्हणजे भगवान राम आपल्यात प्रकट होतात तेव्हा शक्य होते. हिंदू पंचांगानुसार भगवान रामांचा जन्म नवमी दिवशी झाला आहे. त्याचे महत्त्व आहे आणि जे मी तुम तुम्हाला याच्या ह्या व्हिडिओ आधी सांगितलेलं आहे. जेव्हा आपले मन सीताचे अहंकार रावणद्वारा अपहरण होते तेव्हा आत्मप्रकाश आणि सजगता, सजगता म्हणजे लक्ष्मण यांच्या माध्यमातून भगवानांनी हनुमान प्राणशक्तीचे प्रतीक, हनुमान म्हणजे प्राणशक्तीचे प्रतीक खांद्यावर आरूढ होऊन त्याला स्वगृही परत आणले जाऊ शकते. हे रामायण आपल्या शरीरात सतत घडत असते. तर अशा प्रकारे रामायणाचे गूढ ज्ञान आहे. रामचा अर्थही काय आहे हे मी समजून सांगितलं तुम्हाला. राम म्हणजेच अंतप्रकाश. तर thank you, thank you so much.